संस्कृती आहे आपली, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे आपली त्या चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची. या ठिकाणी दीप प्रज्वलनानंतर या ठिकाणी जय जय महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्र गीत होईल. दीप प्रज्वलन झाल्यानंतर मान्यवर ज्या वेळेला व्यासपीठावर उपस्थित होतील, त्यावेळेला आपला सर्वांना विनंती राहणार आहे की महाराष्ट्राच्या गीताच्या वेळी आपण सर्वांनी या ठिकाणी उभं राहायचे.
दिन साजरा करतो आणि 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा यावर्षी आपण महसूल पंधरवडा 15 दिवसांचा साजरा करतो आहे. या निमित्तानं एक महसूल विभागाला एक प्रकारे आपण वर्षभरात काय काम केलं आणि पुढच्या वर्षासाठी आपलं काय नियोजन आहे याचा एक पूर्ण लेखाजोखा मांडला जातो. त्याचबरोबर लोकांच्या असणाऱ्या अपेक्षा, नवनवीन येणारी आव्हानं आणि विशेष म्हणजे आता निवडणुका आहेत, तर त्या अनुषंगानं आपली काय तयारी आहे याच्या दृष्टीने एक थोडासा मागोवा या सप्ताहाच्या या पंधरवड्याच्या निमित्तानं घेतला जातो. तर त्याचा आज आपण जिल्हास्तरीय कार्यक्रम घेतला. 15 दिवस अनेक वेगवेगळे कार्यक्रम आपण अगदी गाव पातळीपर्यंत जाऊन घेत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज हा एक महत्त्वाचा कार्यक्रम झाला, ज्यामध्ये सगळा महसूल परिवार एकत्र आला होता आणि त्यामध्ये काही पाल्यांचा सत्कार असेल किंवा उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा सत्कार अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन आपण आजचा हा महसूल पंधरवड्याचा मुख्य कार्यक्रम साजरा केला आहे.